वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
किनवट माहूर विधानसभेचे बहुचर्चित युवा नेते व सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर पुंडलिक गोमाजी आमले माळबोरगावकर यांनी आज नॅशनल काँग्रेस पार्टीमध्ये केला जाहीर प्रवेश. महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धन सपकाळ यांच्या हस्ते केला जाहीर प्रवेश. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. माजी गृहराज्यमंत्री आणि माजी ऊर्जामंत्री माणिकरावजी ठाकरे, माजी आरोग्यमंत्री व विद्यमान आमदार लातूर अमितरावजी देशमुख, माजी मंत्री शिवाजीराव मोघे, माजी मंत्री आरिफ नसीम खान व आमदार माजी मंत्री सत्यजित पाटील, नांदेडचे लोकप्रिय खासदार माननीय रवींद्र चव्हाण, महाराष्ट्र राज्य काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष माननीय सचिन भाऊ नाईक, माजी शिक्षण मंत्री वसंतरावजी पुरके, उमरखेड महागाव विधानसभेचे माननीय साहेबरावजी कांबळे, नांदेड उत्तर काँग्रेस जिल्हाध्यक्ष माननीय राजेश पावडे, नांदेड पूर्व जिल्हा अध्यक्ष काँग्रेस पार्टी हनुमंतराव पाटील वेट मोगरेकर, अब्दुल बाकी, प्रदेश महासचिव डॉक्टर श्रावण रॅपणवार, धनराज राठोड आदी मान्यवर उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.